नमस्कार, अर्थातच मी भागवत जाधव, पारनेर तालुक्याच्या सारीपाटामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करत आहे. आजचा विषय आहे पारनेर तालुक्याचं राजकारण रंगतदार स्थितीत पोहोचलं आहे. पारनेर तालुक्याच्या राजकारणाचे अनेक तंबोरे आहेत. प्रत्येक तंबोरा उलगडताना तिरंगी फाईट ही जिल्हा परिषदेची असू शकते या मतापर्यंत मी वैयक्तिक पोहोचलो आहे. याचं कारण म्हणजे सुजित झावरे यांची मी मुलाखत, अतिशय सुंदर मुलाखत आहे, सगळ्यांनी नक्की ऐका. परंतु त्या मुलाखतीचे काही अर्थ आहेत, काही बिटवीन the line आहेत आणि ते बिटवीन the line आणि ती मुलाखत आणि त्याच वेळेस ज्या पद्धतीने अहिल्यानगरीच्या राजकारणामध्ये नाही म्हणलं तरी निलेश लंकेंच्या बाबतीतल्या घडामोडी काय फार चांगल्या घडल्यात असं नाही आहे. जामखेडच्या बाबतीत म्हणा, श्रीगोंद्याच्या बाबतीत म्हणा, जिथं जिथं ज्या पद्धतीने त्यांना कमबॅक करायला पाहिजे होता तसा काय त्यांचा कमबॅक झालेला नाही आहे. आणि एकंदरीतच दाते सरांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर दाते सरांनी सगळ्यांना घेऊन पुढं जाण्यामध्ये जी मजा होती आणि शांत चित्ताने फक्त पुढच्या पाच वर्षासाठीचं किंवा एक शांत चित्ताने ज्या संयमीपणाने त्यांनी जायला पाहिजे होते तसं न जाता सुजित झावरे हे टार्गेटिंग गन पॉईंटला ठेवले आणि सुजित झावरे यांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर आणि ज्या पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीचं त्यांनी राजकारण केलं आहे आणि नाही म्हणलं तरी नगर जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेंबरोबर जे नेते आहेत ज्यांची पुढच्या काही कालावधीनंतर आमदारकीसाठी एक व्यूहरचना आखणाऱ्यांमध्ये सुजित झावरे आहेत, आणखीन आहेत नेते, परंतु सुजित झावरे यांचा ॲग्रेसिव्ह राजकारणाची ही सुरुवात आहे. आणि नाही म्हणलं तरी वसंतराव झावरे साहेबांच्या राजकारणाला मिळतं जुळतं राजकारण आता सुजित झावरे हे करत आहेत. हे सगळं झालं सारीपाटाचा एक सारांश. आता खोलात जाऊन बोलायचं ठरलं तर निश्चितपणे दाते सर आणि सुजित झावरे यांचा जिल्हा परिषदेमध्ये जे बालेकिल्ले आहेत, मग भाळवणी असेल, टाकळीढोकेश्वर असेल, नेमके कोणाचे ह्या प्रश्नाचं उत्तर आता लवकरच मिळणार आहे. तर दुसरीकडं नाही म्हणलं तरी पारनेरच्या राजकारणात nilesh lanke यांची ताकद कितपत आहे किंवा कशा पद्धतीने ते कमबॅक करणार आहे हेही आपल्याला येणाऱ्या काळात दिसणार आहे. दातेसरांच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर दातेसरांच्या बाबतीत जे दातेसरांबरोबर लोक आहेत, मग त्यांचे स्वतःचे लोक, त्यांना ज्यांनी मदत केली विखे गटाने ते लोक, ह्या लोकांना एकत्र घेऊन कशा पद्धतीने ते पुढे जाणार आहे हेही बघायचं आहे. परंतु जनतेच्या प्रश्नांवरती जनतेत सातत्याने जी व्यक्ती राहील पारनेर तालुक्यात ती व्यक्ती निश्चितपणे पुढच्या वेळेस पारनेर तालुक्याच्या आमदारकीच्या बाबतीत रेसमध्ये राहणार आहे. परंतु नगरचे काही गावं जोडलेले आहेत, त्या बाबतीत प्रत्येकाचं मत मतांतर आहे. नाही म्हणलं तरी निलेश लंकेंना ते गावं काही काळ फॉर होती किंवा काही काळ त्यांना मदत करत होती, परंतु राणीताई लंकेंच्या बाबतीत आपण बघितलं की ज्यावेळेस त्या भागातील कोणी व्यक्ती उभं राहत असेल तर निश्चितपणे ते लोक दुसरा विचार करतात.
आता पारनेर तालुक्याला जे गावं जोडलेत ते गावं कमी नाही आहेत, त्या गावांची सुद्धा वेटेज आहे आणि त्या गावांच्या बाबतीत कशा पद्धतीने शिरकाव सुजित झावरे करू शकतात, दाते सर करू शकतात किंवा nilesh lanke करू शकतात, हे बघणं उत्सुक्याचं ठरणार आहे. एक गोष्ट मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन सांगतो की पारनेर तालुक्याची जनता ही विचार करताना मुळात फार वेगवेगळ्या पद्धतीने विचार करते. सहकार क्षेत्राच्या बाबतीत पारनेर तालुक्यात ज्या पद्धतीने पतसंस्था मोडकळीस निघत आहेत, काही पतसंस्था अतिशय मोडकळीस निघलेल्या आहेत, काही पतसंस्था चांगल्याही चाललेल्या आहेत, परंतु सहकार क्षेत्राच्या बाबतीत पारनेर तालुका पाठीमागं पडला आहे. ग्रामीण भागात उद्योगधंद्याच्या बाबतीत पारनेर तालुका बऱ्यापैकी पाठीमागं पडला आहे. आणि अशा वेळेस रोजगार निर्मिती, अशा वेळेस नाही म्हणलं तरी पाण्याचं नियोजन, अशा वेळेस नाही म्हणलं तरी पाण्याचा मांडवळ नंतर एखादा मोठा स्टोअर टँक, नाही म्हणलं तरी जसं पारनेरला जे व्हिजन पाहिजे होतं, ज्या पद्धतीने सुजित झावरे यांचं एक म्हणणं होतं एकनाथ शिंदे साहेबांकडे की पारनेरच्या बाबतीतले फंडला काय प्रॉब्लेम आहेत, सगळ्या गोष्टी, त्या बाबतीत त्यांनी एकनाथ शिंदेंनी सुजित झावरेंना दिलेली साथ असेल. परंतु पारनेरच्या प्रश्नाबरोबरच पारनेर तालुक्याचे प्रश्नही फार मोठे आहेत. मग जी आय टॅगचा प्रश्न असेल, नाही म्हणलं तरी मला जितकं कळतंय रेल्वे मार्ग आहेत, रेल्वे मार्गाचा महत्त्वाचं कारण म्हणजे बाजारपेठ. नाही नाही बोललं तरी शेतकऱ्यांचे जे माल आहे तो mumbai ला फास्ट जाऊ शकतो आणि त्याचा चार रुपये जास्त शेतकऱ्याच्या पदरात पडू शकतो. नाही म्हणलं तरी पारनेर तालुक्याच्या बाबतीत आजपर्यंत एक वैशिष्ट्य होतं की जॉईंट फॅमिली असायची, शिक्षक एखादा घरातला असायचा किंवा सहकार क्षेत्रातलं म्हणा कोणी ना कोणी एखादं व्यक्ती शिकलेलं सवरलेलं असायचं आणि ती व्यक्ती अख्ख्या घराला पुढे घेऊन जाण्याचं काम करायचं. आज जॉईंट फॅमिलीची स्थिती नाही म्हणलं तरी मोडकळीस निघलेली आहे. मी नाही म्हटलं हा शब्द याच्यासाठी वापरतोय की ज्या वेदना आहेत त्या बोलताना थोडं नाहीचा शब्दाचा वापर करतोय. त्याचं कारण पारनेर तालुक्याची दिवसेंदिवस जशी प्रगती व्हायला पाहिजे होती तशी झालेली नाही आहे. आणि हे बोलताना, ह्या गोष्टी बोलताना कणखर नेतृत्वाचा अभाव, त्याच वेळेस गावागावामध्ये ज्या पद्धतीने दुफळी निर्माण झालेली आहे, तरुण तडफदार मुलं काही वेगळ्या मार्गाने का जात आहेत हा खरा प्रश्न आहे. सहकार क्षेत्राचं मोडकळीस निघाल्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं असतं आणि बेरोजगारी जर मिटवायची असेल तर सहकार क्षेत्र हे अतिशय कणखर असलं पाहिजे. पत संस्था याच्यातच एक नाव येतं पत. बँकेत जर तुम्ही गेला तर इतके कागद असतात की लोन कसं घ्यायचं हा खरा प्रश्न पडतो. मग सहकार क्षेत्रातल्या बँका मदत करतात, त्याच्यानंतर पतसंस्था मदत करतात आणि हळूहळू तिथला तरुण मुलगा एक उद्योजक होतो आणि उद्योजक झाल्यानंतर तो आणखीन चार मुलांना रोजगार देतो. परंतु आजची स्थिती अशी की पतसंस्थाच मुळात मोडकळीस निघू राहिल्या आहेत. त्यामुळं पारनेर तालुक्याची स्थिती भयान दिसते आर्थिकदृष्ट्या. तर दुसरीकडे मी ज्यावेळेस राजकीयदृष्ट्या बघतो की तीन लोक आहेत, एकीकडे nilesh lanke आहेत, एकीकडे दातेसर आहेत, एकीकडे सुजित झावरे आहेत किंवा अजूनही दोन चार लोक आहेत की ते राजकारणात पुढे वेळेस आमदारकीसाठी उभे राहू शकतात. परंतु ज्यावेळेस मी श्रीगोंद्याचं उदाहरण बघतो की बबनराव पाचपुतेंच्या नंतर पाचपुतेंची पुढची फॅमिली ज्यावेळेस राजकारणात आली आणि आज पाचपुतेंच्या पुढच्या फॅमिलीने एक गोष्ट निश्चितपणे दाखवून दिली की आमच्या विरुद्ध तुम्ही सगळे एकत्र झाले तरच आमचा पराजय. तसं पारनेर तालुक्याच्या बाबतीत असं कोणतं नाव पुढे येणार आहे की ज्यांच्या विरुद्ध सगळे जर एकत्र झाले तरच त्यांचा पराजय होऊ शकतो किंवा ते एकट्याचंच मतदान अतिशय वेगाने वाढणार आहे. किंवा आता मी एक गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित करतो की nilesh lankeंच्या बाबतीत मी आजच सांगतो की काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर आहेत तर काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर नाही सुद्धा. त्यामुळं आज त्यांच्या होम ग्राउंडवरती काय निकाल लागणार आहे याच्यावरती अनेक गोष्टी आहेत. आणि जसं खताळ्यांच्या बाबतीत संगमनेरला बॅकफायर झालं की ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की घराणेशाहीच्या विरुद्ध आम्ही लढतोय आणि ज्यावेळेस ते निवडून आल्यानंतर घरातल्याच लोकांना ज्यावेळेस तिकीट द्यायला लागले तर लोकांनी नाकारलं आहे. तेच राणीताई लंकेंच्या बाबतीत घडलं की घरातीलच व्यक्ती असल्यामुळं लोकांनी मतदान देताना विचार केला आणि त्याच्या त्याच्यामुळं दातेसर निवडून आले. त्यामुळं आज मी ह्या ह्या मतावर नाही की कोणाच्या पाठीमागं कोण कोण लोक आहे, परंतु ज्यावेळेस तिरंगी फाईट होतील जिल्हा परिषदेच्या वेळेस त्यावेळेस एक गोष्ट निश्चितपणे कळेल की कोणाच्या पाठीमागं लोक जास्त आहेत. मी आकडेवारी सुद्धा आकडेवारीनुसार सुद्धा सांगू शकतो खोलात जाऊन की ह्या भागात इतकं मतदान आहे, ह्या भागात इतकं मतदान, पण मला त्या खोलात जायचं नाही, कारण की प्रत्येकाला चार वर्षाचा कालावधी, जिल्हा परिषदेनंतर सुद्धा साडेतीन ते चार वर्षाचा कालावधी आणि अशा वेळेस हा कालावधी काही छोटा नाही, हा कालावधी भरपूर आहे. त्यामुळं प्रत्येक गावागावात, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्या तालुकानिहाय, प्रत्येक गटागटात आपले कार्यकर्ते निर्माण करणे, आपल्या कार्यकर्त्यांच्या पा पाठीमागं बळ देणे, विकासाचे कामं करणे हे तिघांनाही संयुक्तिक आहे. कारण की सुजित झावरेंच्या पाठीमागं कोणतंही पद नसलं तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी दिलेली साथ आणि जनतेमध्ये एक वेगळा मेसेज आहे. तो मेसेज काय आहे तुम्ही नीट मुलाखत ऐकल्यानंतर एक गोष्ट दिसते की अन्याय झालाय असं अनेकांना वाटतंय, परंतु त्याच वेळेस अनेकांना असंही वाटतं की दातेसर हे संयमी नेतृत्व आहे. त्यामुळे दोन दुधारी तलवारीवरती लोक उभे आहेत. एकीकडे दातेसरांच्या संयमी नेतृत्वालाही मानतात तर दुसरीकडं सुजित झावरे यांच्या बाबतीत अन्याय झाला असंही अनेकांना वाटते त्या दोन गटांमध्ये. त्यामुळं लोक दुधारी आहे, लोक कोणाच्या बाजूने हे मतदान रूपीच कळणार आहे. आणि अशा वेळेस ज्यावेळेस मी नीट बारकाईने विचार करतो आणि ज्यावेळेस अनेक जुने जाणत्या लोकांना विचारतो त्यावेळेस असं दिसतंय की सुजित झावरे हे आता दाते सर दातेसरांविरुद्ध लढ लढणं ही त्यांची काही पहिली पहिली गोष्ट नाही आहे. सुजित झावरे यांना आमदारकी लढवायची असेल तर सुजित झावरे यांच्यासमोर जनता हीच अधोरेखित ठेवावं लागणार आहे की जनतेबरोबरची आपली नाळ जोडणं. आणि अनेक जुन्या जाणत्या लोकांना वाटतं की आता सुजित झावरे हे वसंतराव झावरेंच्या पायावर पावलावर पाऊल ठेवून पुढे चालले आहे. त्याचं कारण म्हणजे वसंतराव झावरे साहेब ना कोणत्या गटाचे होते, ना थोरात गटाचे होते, ना विखे गटाचे होते. त्यांनी नेहमी त्यांचं राजकारण हे जनतेला समर्पक घोंगडी बैठकींवरतीच केलेलं आहे. आणि त्याच्यानुसारच आता जर यांनी कार्यकर्त्यांची फळे निर्माण करणं, ज्या पद्धतीने त्यांनी पारनेर तालुक्यातल्या अनेक लोकांना रा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पदं दिले आहेत. एक प्रकारे त्यांनी आपल्या तालुक्यातील अनेक लोकांचे नेतृत्वगुण हिरावून, नेतृत्वगुण बघून पारख करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचं काम ते सध्या करत आहे. दुसरीकडे दाते सरांच्या बाबतीतली गोष्ट अशी की विखे गट त्यांच्याबरोबर आहे. विखे गट त्यांच्याबरोबर असल्यामुळं स्वतःचा जनसंपर्क, इतक्या दिवसाचं राजकारण आणि शांत संयमी त्यांचं नेतृत्वाचे काही गुण. मी आणखीन एकदा सांगतो की काही चुका घरातल्या लोकांनी केल्या याचा अर्थ लोक वडिलांना दोषी धरतात असं नाही. त्यामुळं दाते सरांच्या प्रतिमेवरती फार आघात झालेत का ह्या प्रश्नाचं उत्तर आज तरी काही मिळत नाही. ज्यावेळी जिल्हा परिषदेचं इलेक्शन होईल त्याच्यानंतर मात्र निश्चितपणे कळणार आहे की आघात झाले की नाही. दुसरीकडे निलेश लंकेंच्या बाबतीतली गोष्ट अशी आहे की ते खासदार आहे. खासदार असल्यामुळं पारनेर तालुक्यातला जनसंपर्क म्हणावा इतका त्यांचा राहिला आहे की नाही हे जिल्हा जिल्हा परिषदेच्या इलेक्शन नंतर कळणार आहे. होम ग्राउंडवरती त्यांना मोठं आव्हान आहे, ते कसं ते परतावून लावतात हेही बघणं आहे. ज्या पद्धतीने जयंत पाटलांनी परतावून लावले, ज्या पद्धतीने बाळासाहेब थोरातांनी परतावून लावले, त्या पद्धतीनेच nilesh lanke परतावून लावतील की नाही हा येणारा काळ ठरवणार आहे. त्याच वेळेस मी आणखीन निश्चितपणे सांगू शकतो की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि सुजित झावरे एकनाथ शिंदेची शिवसेना ह्या शिवसेनेमधले जे मतमतांतर आहे हे कितपत आहे पारनेर तालुक्यात हेही बघावं लागणार आहे. नाही म्हणलं तरी <coughs> पारनेर तालुक्याच्या राजकारणाची रेघ आज अंधुक आहे. ती अंधुक इतकी अंधुक आहे की कोणीही सांगू शकत नाही की कोणाच्या पाठीमागं किती जनता आहे आणि याचा निकाल जो लागणार आहे तो जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये लागणार आहे. त्यामुळं एक गोष्ट आणखीन आहे, अधोरेखित करायला अनेक गोष्टी असतात, परंतु अधोरेखित करण्यापेक्षा एक गोष्ट असते की राजकारणामधलं वलय, राजकारणामधली ताकद आणि सातत्याने जनतेत राहणाराच व्यक्ती राजकारणामध्ये यशस्वी होतो. जय पराजय प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. जय पराजयाने का कोणी मोठंही होत नाही, कोणी छोटंही होत नाही, परंतु जी व्यक्ती सातत्याने जनतेत राहते, जनतेच्या प्रश्नावरती बोलते आणि सातत्याने जनतेचे कामं करण्यामध्येच रस ठेवते, त्या त्या पाठीमागं यश मिळतं. हे पारनेर तालुक्याचं गणित आहे. पारनेर तालुक्याच्या आमदारकी मिळणं साधी सरळ सोपी गोष्ट नाही. पारनेर तालुक्यात गुलाल उधळणं किंवा पाठीवरती गुलाल लागणं किंवा पाठ पाठीवरती शबासकी मिळणं याच्यासाठी फार भाग्य लागतं, कारण की ह्या तालुक्यामध्ये स्वाभिमानी जनता प्रचंड आहे. आणि ही स्वाभिमानी जनता, मी आजही सांगतो की अनेक लोकांना असं वाटतं की राजकारणामध्ये हॅब्रिड जे लोक आहेत, आज याच्याकडं त्याच्याकडं, हे कार्यकर्ते असतात ज्यांचा लाभ असतो, ज्यांना लाभ लाभ घ्यायचा असतो अनेक गोष्टींचा. परंतु जे असे लोक आहेत की ज्यांचं उदरनिर्वाह आज काही काम केलं तर उद्या होईल, ते लोक नेहमी एकच गोष्ट बघत असतात की कोणत्या स्कीममधून काय गोष्टी आम्हाला मिळवून दिल्या ह्या नेत्यांनी किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी, किंवा आमच्या घरापाशी जाणारा रोड व्यवस्थित केला का नाही. म्हणलं तरी आज बिबट्याचं इतकं मोठं सावट आहे तालुक्यामध्ये की रात्रीच्या वेळेस लोक कुठेही जायला तयार होत नाही. अशा वेळेस फोर व्हीलरचीच गरज लागते, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही क कोणालाही विचारा तालुक्यामध्ये. आणि अशा वेळेस जे लोक रोजानी कामाला जातात, जे लोकांचा हातावर पोट आहे, त्यांची फार मारामार होती, त्यांची फार नाही म्हणलं तरी त्यांना त्रास प्रचंड होतोय. जे शेतकरी सातत्याने शेती करत आहे त्यांच्या जर मालाला भाव भेटला नाही तर ते लोक सावकारकीच्या चक्रव्यूहात अडकतायत. अशा वेळेस तुमच्याकडे कोल्ड स्टोरेजचं विजन आहे का? अशा वेळेस तुम्ही जनतेला काही नवीन काही असे उपक्रम किंवा नवीन असे काही कंपन्या आणणार आहेत का ज्याच्याकरून शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटून शेतकरी जगू शकतो? ह्या सगळ्या विजनला धरणारा व्यक्तीच पुढच्या वेळेस parner तालुक्याचा आमदार होईल हे निश्चित आहे. परंतु त्याच्याबरोबर जनसंपर्क ही नावाची गोष्ट nilesh lanke यांनी दाखवून दिलेली आहे की जनसंपर्क प्रचंड मोठ्या प्रमाणात असला पाहिजे, त्या व्यक्तीला त्याचा फायदा होतो जो nilesh lankeंना झाला. आणि दुधारी तलवारीवरती सुजित झावरे आणि दाते सर चलत आहे. एकीकडे विकासाचंही कामं करत आहे, दोघं त्याच्या त्याच्या पद्धतीने करतात आणि जनतेमध्ये सातत्याने मिसळायचंही काम हे दोघंही करत आहे. दोघांचे बालेकिल्ले एकच आहे. दोघांच्या बालेकिल्ल्यामध्ये जो निकाल लागणार आहे त्याच्यानंतरच कळणार आहे की parner तालुक्याच्या आमदारकीच्या बाबतीतले गणित काय असणार आहे. एक गोष्ट आहे, दाते सरांना ज्या ज्या लोकांनी निवडून दिले त्या त्या लोकांच्या पाठीमागे शांत चित्ताने उभं राहायचं आहे. दुसरीकडे सुजित झावरे यांना आपली ताकद पूर्ण parner तालुका आणि जे nagarला गावं जोडले आहेत तिथं आजमावायची आहे. तिथं वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना लोकांना आपलंसं करायचं आहे किंवा आपलंसं करण्यापेक्षाही लोकांची कामं करायची आहेत. नाही म्हणलं तरी parner तालुक्याचं राजकारण हे जसं तालुक्याच्या अवतीभोवती फिरतंय त्याचप्रमाणे जे गावं जोडले आहे ते गावं निर्णायक राहणार आहे येणाऱ्या काळात, निश्चित आहे. आज मी एक आहे की nilesh lankeंच्या बाबतीत अनेकांना असं वाटत असेल की त्यांचा जनसंपर्क कमी झाल्यामुळं काही फरक नाही पडला, परंतु असं नाही आहे. जनतेच्या बाबतीत जनसंपर्क तुम्ही आधी जितका ठेवला तितकाच तुम्हाला ठेवावा लागतो. तुमच्या घरातील बाकीचे व्यक्ती जर फिरत असतील आणि त्यांच्या दृष्टीने तो जनसंपर्क अजूनही आपला अबाधित आहे तर असं नाही. जर जो माणूसाला लोक प्रेम करतात त्याच माणसाच्या पाठीमागं लोक उभे राहतात, हा इतिहास आहे. त्या इतिहासाला कोणीही जुगारू शकत नाही किंवा वेगळं करू शकत नाही. लोकांचं प्रेम एखाद्या व्यक्तीवरच असतं जी व्यक्ती सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असेल. त्याच्या घरातील व्यक्ती फिरतात, कामं करतात, नाही असं नाही, परंतु प्रेम ही नावाची गोष्ट वेगळी आहे. त्याच पद्धतीने आज दाते सरांच्या घरातली जॉईंट फॅमिली आहे, अनेक लोक आहेत, जनसंपर्क तगडा आहे, तरीसुद्धा लोकांची इच्छा दाते सरांनीच जनसंपर्कात असणं महत्त्वाचं आहे, हेच खरं आहे. दुसरीकडे सुजित झावरेंच्या बाबतीत एकाकी झुंज आहे, गडी एकटा निघाला आहे, ह्या एका अधोरेखित शब्दापाठीमागच लोक त्यांच्या पाठीमागं उभं आहे. आणि आज कधीच्या नव्वद त्या भागातल्या लोकांच्या दोन गोष्टी जाणवत आहेत. एक अन्याय झाला आहे, दुसरी गोष्ट विकासाचं व्हिजन घेऊन पुढे जाणारा हा व्यक्ती दिसतोय. ह्या दोन्ही गोष्टींवरतीच तिथलं त्यांचं राजकारण अवलंबून आहे. येणारा काळ ठरवणार आहे की जिल्हा परिषदेच्या इलेक्शननंतर खरे दावेदार कोण, त्यावेळेसही आपण नक्कीच बोलू. तुर्तास धन्यवाद.